अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात काही काळातच येणार आहेत. मनातली चिंता, व्यग्रता दूर करणारा हा संदेश या क्षणाला तुला प्राप्त होईल. तेव्हा तुझ्या भाग्यातील सर्व काही संघर्ष संपवून देव तुझ्यासाठी खूप काही आनंदाची बातमी देतील. तुझी प्रार्थना ऐकली जात आहे, चिंता करू नका. त्याहीपेक्षा तुम्हाला अधिक मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे देवाचे दार. आणि तेव्हा देवाच्या दारावर तुम्ही ठोठावत आहात, तर तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती सर्व काही स्वीकार करा. देव तुम्हाला मदत करत आहे, विश्वास ठेवा, कारण देवाची मदत तुमच्यापर्यंत येईल. तुम्ही धीर ठेवला पाहिजे, खचून जाऊ नका, धीर खचू देऊ नका, मनातील शंका वर येऊ देऊ नका, कारण ते तुम्हाला मदत करणार आहेत. जर देवाने ते ठरवले आहे की तुम्हाला मदत मिळणार आहे तर ते नक्की मिळणार, यावर विश्वास ठेवा. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल त्यांनी संदेशाला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या दिशेने आरोग्य, आनंद, सुख पाठवत, हेच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, तू कल्पना केल्याहीपेक्षा तुला त्या ठिकाणी सुरक्षित केले जाईल. जर तुला तुझ्या नोकरीवर खूप काही त्रास होत आहेत, तुझ्या कार्यात खूप काही अडचणी वाटत आहेत, तर तुझी परिस्थिती बदलेल आणि तुला त्या ठिकाणी सुखाचा अनुभव प्राप्त होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव जेव्हा येतात तेव्हा देवाचे आशीर्वाद पाठीशी आहेत. देव जेव्हा येतात तेव्हा देवाचे आशीर्वाद फलित होऊ लागतात. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. जे कोणी त्रास देत आहेत, जे कोणी तुम्हाला भीतीने ग्रस्त ठेवत आहेत, त्यांच्यापर्यंत या संदेशांना आवर्जून पाठवा. तुम्हीही पुण्याचे भागीदार व्हाल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या उंबरठ्यावर उभा आहे. जेव्हा तू चकित होशील आणि माझ्याकडे पाहशील.
तेव्हा तुला तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. आज मोठा शुभ दिवस आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश एकाग्र मनाने, एकांत चित्ताने ऐकत आहे, त्यावर माझी कृपादृष्टी आहे. त्याच्या आयुष्यातल्या त्या सर्व काही संघर्षाच्या रात्री संपून जातील. त्याच्या जीवनात तो आनंद, ते सुखाचे क्षण आणि त्या सुखाच्या निद्रा येतील, ज्यामुळे तो जेव्हा सकाळी उठेल तेव्हा त्याला खूप काही आनंदाने भरून टाकणारे क्षण प्राप्त होतील. तुमच्या वेदना, तुमचे दुःख संपवणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तर आत्तापासून मनातून त्या शंकांना दूर करा, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन जेव्हा तुम्हाला आशीर्वादित करतात तेव्हा तुमच्यासाठी ते दार उघडले जाते जे तुम्ही ठोठावत आहात. आता निश्चिंत राहा, कारण ते दार तुमच्यासाठी उघडले जात आहे. तुम्ही तुमच्या कार्यात उल्लेखनीय प्रगती करणार आहात, पण तुम्ही ते कर्म देखील केले पाहिजे. येणाऱ्या संकटांना, येणाऱ्या कष्टांना तुम्हाला पूर्ण करण्यासाठी देवशक्ती देणार आहेत, पण त्या शक्तीसाठी, त्या आधारासाठी स्वतःला तयार करा, कारण देव आता तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद देणार आहे. तुमच्याशी जे वचन दिले आहे ते अजूनही देव पाळत आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नवीन संधी, चांगल्या बातम्या, सुरक्षित वित्त तुमच्या दिशेने येत आहे. कधीही स्वतःला एकटे मानण्याची चूक करू नका, कारण देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करण्याचा मार्ग स्वामी शोधत आहेत. तो शोधण्यासाठी जो काही काळ लागत आहे त्या काळात देवाचे नामस्मरण करणे, नित्य देवाचे चिंतन करणे आणि खूप काही प्रेमाने देवाला प्रार्थना करणे हे तुमच्या हाती आहे. तेव्हा ते करत राहा. त्यामुळे तुम्ही दैवी कृपा प्राप्त करायला सज्ज आहात. तुम्हाला जे काही हवे आहे ते नक्कीच उद्या तुमच्या जवळ असेल.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल आणि ऐकण्याची इच्छा देखील पूर्ण होणार आहे. त्यांना आशीर्वाद मिळतील. जर तुम्ही या संदेशाला ऐकत आहात आणि जर पुढे काही मिनिटे ऐकत राहाल तर तुम्ही पुण्यवंत ठराल. चमत्कार तुमच्या दिशेने येत आहे. तुमच्या भाग्यात चमत्कार घडणार आहे. स्वामी तुम्हाला अपेक्षित आणि आश्चर्यकारक आशीर्वाद देत आहेत. काही दिवसात तुम्ही ती पदोन्नती आणि ते आशीर्वाद प्राप्त कराल. जर तुम्हाला मागील काळात काही त्रास झाले आहेत तर त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुमच्या दुःखी मनातून येणारी ती हाक देव ऐकत आहे. यावर मनातून येणारी हाक देवापर्यंत पोचत आहे. विश्वास ठेवा. आता रडणे बंद करा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण ते तुमचे जीवन, तुमचे आयुष्य सुख आनंदाने भरून देणार आहेत. ते तुमची प्रार्थना ऐकतच नाहीत तर वेळोवेळी तुम्हाला निराशेतून उत्साह देखील देतात आणि तुमच्या ऊर्जा वाढवतात. तुम्ही जे काही मिळू इच्छिता ते मार्ग स्वीकारण्यासाठी तुम्ही तत्पर आहात, तेव्हा ते स्वीकारण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. जर तुम्ही देवाचे मार्ग स्वीकारले तर तुम्हाला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येऊ लागेल आणि तुमच्यासोबत एक अद्भुत चमत्कार घडेल. जर तुम्ही स्वतः प्रार्थना करत आहात, देवाचे नामस्मरणाने तुम्ही ते आधार मदत प्राप्त करत आहात. जर तुम्ही ते आकर्षित करत असाल तर आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. देव तुमची काळजी घेत आहे यावर तुम्ही विश्वास ठेवावा. तुम्हाला संकटापासून, दुःखापासून दूर नेण्यात येत आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहे. देव तुम्हाला सांगतात, चांगल्या मार्गावर चला, चांगले कर्म करत राहा. चांगले कर्म केल्यामुळे तुम्ही तेही आकर्षित कराल जे कधी कधी तुमच्या भाग्यात देखील नसते. पण तुम्ही देवाची प्रार्थना आणि चांगले कर्म केल्यामुळे तुम्हाला बक्षिसाच्या रूपात ते सर्व काही प्रदान देव करतात आणि तुम्ही ते सुखी जीवन आनंदाने जगू लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद मी वर्षाव करत आहे. जर तू ते स्वीकार करण्यासाठी तयार असशील तर होय म्हण आणि त्याचा स्वीकार कर. तुम्ही कधीही परिस्थितीची दोन हात करण्यासाठी घाबरू नका, कारण वेळ बदलत राहते, परिस्थिती बदलत राहते. म्हणूनच परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि ते परिवर्तन जे तुम्ही इच्छित असाल ते काही काळात तुमच्यासाठी मी करणार आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा, कारण गोष्टी तुमच्या दिशेने घडत आहेत, तुमच्या बाजूने घडत आहेत. यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही देवाला मागत आहात ते मिळण्याची वेळ आज शुभ वेळ आली आहे. देव त्या ठिकाणी तुमचे नाव घोषित करत आहेत ज्या ठिकाणी तुमचा मोठा विजय निश्चित आहे. जर तुम्ही हा विजय प्राप्त करू इच्छित असाल, जर तुमचे नाव त्या ठिकाणी घेतले जावे असे तुम्हाला वाटत असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे की कधी कधी तुमच्या शारीरिक आणि भावनिक दोन्ही प्रकारे तुम्ही खूप काही गोष्टींमुळे तुमचा छळ होत असतो, तुम्हाला त्रास होत असतो, वेदना होते, दुःखही होते, कुटुंबात खूप काही वादविवादही निर्माण होतात, त्यामुळे तुम्ही खूप काही त्रासून जातात. पण आपले उद्देश विसरू नका. तुम्ही या जगात कशासाठी आले आहात, तुमचा काय उद्देश आहे, तुम्हाला काय मिळवायचे आहे, तुम्हाला काय पूर्णत्वास न्यायचे आहे, तर ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाची सेवा भक्ती करा, नामस्मरण करा. तुम्ही तुमचे मार्ग आणि तुम्ही तुमचे ध्येय नक्कीच प्राप्त कराल. तुमचे हात धरून तुम्हाला त्या जागेवरती नेले जाईल जिथे तुमच्यासाठी सुख संपन्नता येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या पाठीशी ती त्रासाची काही वेळ आहे, ती माझ्या चरणाशी सोपव आणि निश्चिंत हो. आणि माझ्याकडून जाताना आनंदाचे क्षण आणि सुख घेऊन जा. देव म्हणतात, बाळा, आज तुला जे काही वाईट वाटत आहे की तू मागील काळात ते सर्व काही खूप काही कारणांमुळे सोडत होतास जे आज तुझ्याकडे नाही, त्या गोष्टींसाठी रडू नको. मग ते एखादे नाते असो किंवा एखादी वस्तू असो किंवा एखादे कार्य असो, किंवा काही तुला आवडणारी वेळ असो, त्या गोष्टींसाठी तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे त्यामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि ते तुम्हाला योग्य वेळेवर प्राप्तही होईल. त्यासाठी दुःख करत बसू नका. तुम्हाला मागील काळात तुम्ही काही गमावले आहे असे वाटत असेल तर आता पुढील काळात त्याहीपेक्षा चांगल्या गोष्टी, चांगल्या घटना, आनंदाच्या बातम्या आणि आनंदाचे क्षण तुमच्या परिवारासोबत तुम्ही घेणार आहात. तेव्हा तुमच्या दुःख संपून जाईल. वेदनांचा अंत निश्चित आहे. देव तुमच्यावर कृपादृष्टीने वर्षाव करत आहे. तो वर्षाव स्वीकार करण्यासाठी मी सज्ज आहे. टाईप करा. ही दैवी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही येथे आले आहात. दैवी संदेश तेच मनपूर्वक ऐकू शकतात. ते संपूर्ण देवावर विश्वास ठेवतात, विश्वासाने देवाचे नाम जप करतात आणि देवाच्या वचनांवर संपूर्ण विश्वास ठेवतात. हा संदेश तुम्ही ऐकावा म्हणून तुमची निवड स्वामींनी केली आहे, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात, कारण देवाने स्वतः निवड करून तुम्हाला संदेश समर्पित केला आहे. तुम्ही जे काही मनपूर्वक ऐकले आहे त्यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा आणि काही काळात तुमच्यासोबत गोष्टी चांगल्या होऊ लागतील, शुभ घटना घडू लागतील. विश्वास ठेवा, देव तुम्हाला मदत करत आहे. तुम्हाला आज जे काही अशक्य वाटत आहे त्या जागी सर्व काही शक्य होईल. देवाचे शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. तुमच्या सर्व काही चिंता, क्लेश, दुःख आणि खूप काही त्रास संपून जाऊ, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी तुम्हाला सुखात आनंदात ठेवून तुमच्यासाठी आनंदाचे क्षण, सुखाचे क्षण, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीचा मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.